जळगाव तालुक्यात आय पी एस डॉक्टर श्रेणी लोडा याच्या पथकाची धडाकेवास कामगिरी पंचवीस लाखाच्या घुटक्यासह तीन आरोपी जेरबंद दिनांक पंधरा मार्च संध्याकाळी जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव गावातून जामोद कडे जाणाऱ्या मध्ये प्रतिबंधित अवैध गुटख्याचं वाहन पथकानं पकडून वाहनासह चौतीस लक्ष बेचाळीस पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला अपर पोलीस अधीक्षक आयपीएस डॉक्टर श्रेणीक लोढा यांनी पदभार स्वीकारता जिल्हाभरामध्ये अवैध धंद्यावाल्यांचे धाबेदान आणले असल्याचं समजतं आयपीएस डॉक्टर श्रेणीक लोढा यांच्या पथकाला चळगाव जामुदेतून मोठ्या प्रमाणामध्ये गुटक्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं पथकातील अधिकारी कर्म कर्मचाऱ्यांनी जळगाव जांमो ते जांमोद रोडवरील सुनगाव येथे नाकाबंदी केल्यानंतर भरदाव वेगामध्ये येणारे ओलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एस तीस बी डी पंचावन्न सेहेचाळीस सलवलं आणि जळती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित पान मसाला सुगंधित तंबाखून भरलेले कट्टे मिळून आले यामध्ये छप्पन्न हजार दोनशे पन्नास किमतीचे पानबहार एक लाख आठ हजार किमतीचे प्रियम झेड एल प्रत्येकी रुपये अठ्ठेचाळीस किमतीचे

चौ चौतीस लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल तीन आरोपी आयपीएस डॉक्टर श्रेणी रोडा यांच्या पथकानं ताब्यात घेतले आहेत यांच्या विरोधात अपक्रमांक एकशे चोपन्न अब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर एकशे तेवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस सह कलम सव्वीस दोन आय सव्वीस दोन आय व्ही सत्तावीस तीन डी सत्तावीस तीन ई तीन, तीन ए झेड झेड आय व्ही एकोणसाठ अन्न सुरक्षा मानकी कायदा दोन हजार सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही आरोपींना दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी सुनाव तरी पुढील तपास जळगाव जामोत पोलीस करत आहेत न्यूज ट्वेंटी फोर सातपुडा करिता संपादक अमर ताईडे जळगाव जामोत